नमस्कार, आज आपण sweetcorn आणि पोह्याचं एक कटलेट किंवा pattice ची रेसीपी पाहणार आहोत. खूप सुंदर आणि टेस्टी रेसीपी आहे, तर तुम्ही सुद्धा ही नक्की ट्राय करून बघा. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. पाच ते सहा हिरव्या मिरच्या, एक इंच अद्रक आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. तसंच पाच मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेत आणि त्याचे साली काढून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला मॅशरच्या साहाय्याने चांगले मॅश करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे आपण काही sweetcorn वाफवून घेतलेले आहेत. तसंच हिरवी मिरचीचा आपण ठेचा बनवून घेतला आहे, हिरवी मिरची, लसूण, अद्रकचा, त्याच्यामध्ये थोडं जिरं पण टाकलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. तसंच एक मूठभर आपण फ्रोझन वाटाणे घेतले, ते आपण बाहेर काढून ठेवायचे, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरवर येतात. तसंच एक ते सव्वा वाटी आपण पोहे घेतलेले, ते एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाच सात मिनटं मुरत ठेवायचं पाणी त्यामध्ये. आता आपली सर्व पूर्वतयारी झालेली, आपण आता सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. तर बटाटे घ्यायचे, त्यामध्ये पो भिजवलेले पोहे टाकायचे. तर सुरुवातीला मी थोडेच पोहे टाकले, आवश्यकता वाटली तर मी नंतर ॲड करणार आहे. तसंच आपण sweetcorn, वाफवलेले sweetcorn, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचा ठेचा, थोडीशी हळद टाकायची पाव टीस्पून आणि तीन ते चार टीस्पून आपण इथे धणे पावडर टाकलेली किंवा तुम्ही दोन टेबलस्पून धणे पावडर टाकू शकता किंवा इन्स्टंट आपण अख्खे धणे घेऊन क्रश करूनसुद्धा टाकू शकतात. तसंच चवीनुसार मीठ टाकायचं आणि सर्व जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे. आणि जे आपण फ्रोझन वाटाणे घेतले होते ते सुद्धा नॉर्मल टेम्परेचरवर आलेले आहे. मटार ॲड करायचे. हे फ्रोझन वाटाणे तुम्ही मॅशरच्या साहाय्याने थोडे वाटून घेऊ शकतात, बारीक करू शकतात किंवा अखंडसुद्धा यामध्ये ॲड करू शकतात. आता हे सर्व जिन्नस एकत्र करायचं आणि एकत्र केल्यानंतर मला अजून ते पोहे ॲड करावेसे वाटले म्हणून मी यामध्ये अजून ॲड केले. आता एकत्र सर्व मिश्रण केल्यानंतर त्यामध्ये चाट मसाला टाकायचा. तर चाट मसाला आपल्या आवडीनुसार, स्पाइसनुसार टाकायचं. आणि आता हे सर्व जिन्नस छान एकत्र करून त्याच्या आपण pattice बनवायचे किंवा कटलेट आपण म्हणू शकतो, ते आपण बनवून घ्यायचे. तर हाताला तुम्ही थोडंसं तेल लावू शकतात आणि छान असे एकसारखे असे pattice बनवायचे. तर जास्त जाड न बनवता थोडेसे पातळसरच असे बनवायचे, म्हणजे आपल्याला हे डीप फ्राय करायचं नाही आहे, शॅलो फ्राय करायचे, तर आतमध्ये सुद्धा क्रंचीनेस आला पाहिजे. त्या पद्धतीने आपण इथे कटलेट्स किंवा आपण इथे pattice बसून बनवून घ्यायचे आहेत.
सर्व pattice बनवून घेतल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये रवा घ्यायचा आहे. तर इथे आपण कुठेही कॉर्नफ्लोअर किंवा मैदा वापरलेला नाही आहे किंवा तांदळाची पिठीसुद्धा वापरलेली नाही आहे. तर इथे रवा घ्यायचा, रव्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि लहान मुलं खात आहेत म्हणून मी इथे मिरपूड नाही टाकत आहे, नाही तर तुम्ही मिरपूडसुद्धा ॲड करू शकता. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, मीठ व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे रव्यामध्ये. आणि हे आपण कटलेट्स किंवा pattice हे रव्यामध्ये छान घोळवून घ्यायचे, छान सर्व बाजूने रवा त्याला चिकटला पाहिजे अशा पद्धतीने सर्व पॅटीसला आपण रवा लावून घ्यायचा आहे. आणि एका साईडला आपण तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. तर आपण हे शॅलो फ्राय बनवत आहोत. त्याच्या इथे र तवा घेतलेला आहे किंवा तुमच्याकडे पसरट भांडं असेल, पॅन असेल तर त्यामध्ये सुद्धा पुरेसं तेल घेऊन आपण हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर फक्त एक काळजी घ्यायची की आपण यामध्ये अखंड मकईचे दाणे ज्यामध्ये मॉइश्चर असतं आणि वाटाणे असतात म्हणजे मटार असतात त्यासुद्धा त्यामध्ये सुद्धा मॉइश्चर आहे, तर ते उडू शकतं अंगावरती, तर तुम्ही त्याची काळजी घ्यायची. किंवा तुम्ही मॅशरने वाटाणे आणि मकईचे दाणे थोडे मॅश करून घ्यायचे, म्हणजे ते उडणार नाहीत अंगावरती, एवढी काळजी घ्यायची. मीडियम आचेवरती कमी तेलामध्ये छान शॅलो फ्राय करून घ्यायचे सर्व कटलेट्स आणि हिरव्या चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर तुम्ही हे सर्व करू शकतात. खूप छान लागतात, क्रिस्पी, टेस्टी. आणि आता सीझनमध्ये आहेत मकईचे म्हणजे कॉर्न, sweetcorn हे सीझनमध्ये आहेत, त्यामुळे खूप छान टेस्टी लागतात. आणि सकाळच्या नाश्त्याला रोज रोज काय बनवायचं हा सर्वांना प्रश्न असतो, त्यावेळेला तुम्ही असे कटलेट्स किंवा pattice बनवून तुम्ही मुलांना देऊ शकता, खूप छान लागतात. तुम्ही नक्कीच रेसीपी ट्राय करून पहा. तर इथे मी बिना रव्याचं म्हणजे रवा न लावता सुद्धा एक pattice शेकून बघितलं होतं, पण त्यामध्ये ते मकईचे दाणे आणि मटारचे दाणे जास्त अंगावर उडत होते, म्हणून मग मी रवा लावूनच शेकवायचं, म्हणजे छान pattice भाजून घ्यायचं पर्याय निवडला. तर इथे मी रवा लावून छान आता सर्व pattice छान फ्राय करून घेणार आहे, शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर म्हणजे बघा आपले pattice किंवा कटलेट्स छान तयार आहेत. तुम्ही मस्त की ही रेसीपी ट्राय करून बघा आणि एन्जॉय करा. आणि रेसीपी कशी वाटली याबद्दल नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि रेसीपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.